आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगर दक्षिणची होती आणि त्यामुळं इथं मला लोकसभेकरता या ठिकाणी उमेदवारी आज पक्षानं अधिकृतरित्या ही जाहीर केली आहे. आणि जाहीर केल्यानंतर निश्चितच काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी म्हणून या ठिकाणी ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि सामोरं जात असताना गेल्या ह्या नगर दक्षिण हा मतदारसंघ गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत होता आणि चर्चेच्या निमित्तानं असं चर्चा होती की कधी उमेदवार फायनल होणार आहे, कधी निश्चित होणार आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चा सातत्याने वृत्तपत्र असतील, टी व्ही असेल याच्या माध्यमातून चालू होत्या. अनेक वेगवेगळ्या उमेदवारांनी मागणी देखील केली होती. पण मागणी करत असताना ह्या भागामध्ये आपण जर पाहिलं तर नगर दक्षिणमध्ये पूर्वीपासून एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक मोठी ताकद ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याच अनुषंगाने मी देखील या नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथं प्रतिनिधित्व करतो आणि प्रतिनिधित्व करत असताना चांगल्या रीतीनं आम्ही सातत्याने इथं नेहमी उपलब्ध असणं आणि चांगल्या प्रकारे विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही इथं निवडणुका वेगळ्या केल्या आणि त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे विकासाच्या कामाला गती देण्याकरता देखील आम्ही प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून काही प्रमाणात आम्हाला यश देखील आलेलं आहे. आणि निश्चित रूपाने आता एक पक्षाने जबाबदारी टाकलेली आहे तर ती निश्चित रूपाने चांगल्या रीतीने पार पाडू. प्रत्येक तालुक्यामध्ये चांगलं मताधिक्य या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आमच्या मनामध्ये शंका नाही. तर आज आपण जर पाहिलं तर या नगर दक्षिणमध्ये एक चांगल्या प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, हे दोघांची एकत्रितरित्या आपल्याला चांगली ताकद ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि याच्यामध्ये जरी उमेदवार जे इकडून इच्छुक होते अगोदर ते जरी वेगळ्या पक्षात जरी गेलेले असले तर त्यांच्याबरोबर काय काँग्रेस पक्षात देखील काय फार काही त्याच्यामध्ये कुणी गेलेलं नाही. त्यामुळे चांगल्या रीतीनं नवीन लोकं देखील चांगल्या रीतीनं जोडले गेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही देखील चांगल्या रीतीनं पुढं जाऊ, ताकदीने निवडणूक लढू आणि विजय देखील आपल्याला झालेला हा येत्या निकाला दिवशी आपल्याला पाहायला मिळाला.
जनशक्ती जनशक्ती लढाई कशी राहणार?
नाही, निश्चित रूप आपल्याला चर्चा आपल्याला ती ऐकायला मिळतेली आहे की जनशक्ती धनशक्ती, आणि कुणी किती धन आणण्याचा जरी प्रयत्न केला तरी जनशक्ती पुढं आज जो काही जनता असती या जनतेपुढं कधी कोणाची कोणती कोणतीच ताकद चालत नाही. त्याच्यामुळे त्या जनशक्ती ही संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभा आहे हे असं या गेल्या काही दिवसापासून आम्हाला पाहायला मिळतं. निश्चितच आज विजन वेगवेगळ्या वेगळ्या संकल्पना आहेत या भागाच्या नगर दक्षिणेकरता आमच्याकडे वेगवेगळ्या संकल्पना आहेत, तर त्या आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आता प्रचाराच्या निमित्तानं आम्ही मांडूच वेगवेगळ्या सभेंच्या माध्यमातून. पण आज एवढंच सांगेल की आज विजन एवढंच आहे की सर्वसामान्यांचा खासदार, उपलब्ध असणारा खासदार हीच आजची गरज आहे आणि ती पहिली प्रथमतः आहे. फोन घेणारा आहे, उपलब्ध असणारा आहे, सगळ्या गोष्टी आहेत की इथं उपलब्ध असणारा आणि फोन घेणारा उपलब्ध असणारा खासदार म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. नाही, आज आता त्यांच्या भूमिका हे अजून त्यांनी काही स्पष्ट केलेलं नाही. त्यांनी फक्त त्यांची भूमिका स्पष्ट केली की मी राष्ट्रवादी उमेदवाराचा प्रचार करणार आहे, त्याच्यामुळं त्यांचा काही त्याच्यावर त्यांनी आधीच त्यांचं जाहीर त्यांचं सांगून टाकलेलं त्यांनी.
हम तुम्हारे साथ हैं. आमदार संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दक्षिण का खासदार कैसा हो? संग्राम भैया जैसा हो. दक्षिण का खासदार कैसा हो? संग्राम भैया जैसा हो. तुम्हारे साथ है. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मान्य नामदार शरदचंद्र पवार साहेबांचा, मान्य नामदार अजितदादा पवार साहेबांचा, मान्य अरुण काका जगताप साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी.
आज पवार साहेबांनी खऱ्या अर्थाने सोडवला. या शहराचे विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांना नगर दक्षिणची जी उमेदवारी दिली त्याच्यामुळं नगरकरांच्या दृष्टीनं आज खरा संग्राम आपला पाहायला भेटणार आहे. संग्राम भैयाचं कार्यकर्तृत्व नगर शहराने तर पाहिलेच आहे, परंतु त्यांच्या कार्याची चुणूक अख्ख्या जिल्ह्याला तसेच महाराष्ट्राला माहीत आहे. आणि उपरा उमेदवार आम्हाला नको आहे हे जनतेचं म्हणणं आहे. जे स्थानिक आहेत म्हणजे उदाहरण संग्राम भैया, संग्राम भैया हे सहज उपलब्ध होणारे, सर्वसामान्यांच्या प्रश्न सोडवणारे, मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांना उमेदवारी दिल्यामुळं नगर शहराबरोबरच इतर सातही तालुक्यातून आम्ही प्रत्येक ठिकाणी लीड घेऊ. आणि आता फक्त भैयांचं लीड किती हेच आम्हाला मोजायचं आहे. आमचा विजय हा आजच आम्ही निश्चित मानतो.
आत्ताच या ठिकाणी नगर दक्षिण लोक लोक लोकसभा मतदारसंघातून कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांची उमेदवारी राष्ट्रवादी पक्षातर्फे या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि निश्चितच सर्व कार्यकर्त्यांना जोश आलेला आहे, कारण एक जनसामान्यांचं नेतृत्व, युवकांचं नेतृत्व आणि जनसामान्यामध्ये जाऊन काम करण्याची संग्राम भैयांची पद्धत, सुखदुःखात सामील होण्याची पद्धत आणि या ठिकाणी जे तालुके या ठिकाणी जोडलेले आहेत या मतदारसंघाला, त्या तालुक्यामध्ये संग्राम भैया जगताप आणि जगताप कुटुंब कुटुंबियाला असणारं प्रेम या ठिकाणी, त्यामुळे या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितच संग्राम भैया जगताप जास्त मताधिक्याने या ठिकाणी या लोक लोकसभा दक्षिण मतदारसंघात विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधून अहमदनगर शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामभैया जगताप यांची प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जयंतराव पाटील यांनी आताच या ठिकाणी खासदार या पदासाठी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. खरं तर अहमदनगर शहरामधील तमाम नागरिकांची, जनतेची या ठिकाणी भैयाकडून फार मोठ्या अपेक्षा या ठिकाणी आहेत. अहमदनगर शहराचं मागील चार साडेचार पाच वर्षामध्ये जे त्यांनी काम केलेले आहे, अशाच प्रकारचं काम करण्याची या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधून नागरिकांच्या अपेक्षा वाढल्यामुळं काका का भैया अशा प्रकारचा प्रश्न हा पक्षश्रेष्ठीपुढे निर्माण झाला होता. त्यामुळे साहजिकच पक्षश्रेष्ठींनी काकांनाच एका ठिकाणी हा निर्णय घ्यायचा त्या ठिकाणी भाग पाडलं आणि काकाला सांगितलं, काका तुम्हीच आम्हाला स्वतः सांगा की आता निर्णय आम्ही काय घ्यायचा आहे. तर आज एक तासापूर्वीच काकांनी या ठिकाणी प्रदेशला सांगून टाकलं की या ठिकाणी तुम्ही अहमदनगर लक-, दक्षिण लोकसभा या मतदारसंघामधून भैयांची या ठिकाणी उमेदवार जाहीर करा. आणि आता ठरल्याप्रमाणे एक पाच दहा मिनिटापूर्वीच या ठिकाणी या ठिकाणी भैयांची या ठिकाणी लोकसभा उमेदवार म्हणून या ठिकाणी घोषणा झालेली आहे. मला या ठिकाणी खात्री आहे की या दक्षिण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान दोन विधानसभेचे अध्य आमदार आहेत, विधान परिषदेचे एक आमदार आहेत, तसेच या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षसुद्धा याच मतदारसंघामधले आहेत, उपाध्यक्षसुद्धा याच दक्षिण मतदारसंघामधले आहेत आणि साहजिकच बऱ्याचशा भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं नेटवर्क आहे, याचा निश्चित फायदा या ठिकाणी होईल. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे की कोणतं निवडणूक म्हटली की त्यामध्ये तरुण वर्ग हा ज्याच्या मागे जास्त असतो तोच उमेदवार या ठिकाणी विजयी होत असतो. ठीक आहे, विरोधी पक्षामध्ये निश्चितच तरुणाला संधी दिली होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी या संधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये सुद्धा तरुण उमेदवार असला पाहिजे म्हणून या ठिकाणी भैयाची नेमणूक या ठिकाणी आज घोषणा केलेली आहे. आणि मला शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून खात्री आहे की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व निश्चित पुढील पाच वर्षासाठी संग्रामभैया जगताप हेच करतील.